नमस्कार मित्रांनो, मोदी आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अखेर खूशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर मोदी आवास घरकुल योजनेचा अर्ज केला असेल तर हा शासन निर्णय नक्की शेवटपर्यंत समजून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती देण्यात आलेली आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मोदी आवास घरकुल योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत 31 मार्च 2024 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा. सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्यासाठी नवीन मोदी आवास घरकुल योजनेसाठी येत्या 3 वर्षात 12,000 कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असून यापैकी 3 लाख घरांसाठी 3,600 कोटी रुपये खर्च करून सन 2023-24 या पहिल्या वर्षात पूर्ण करण्याचे प्रस्तावित आहे. सदर निधी वितरित करण्यासाठी मागणी क्रमांक ZG 3 2225 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण 03 मागासवर्गीयांचे कल्याण क्रमांक 102 आर्थिक विकास क्रमांक 01 विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण क्रमांक 01 12 इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना ही डिसेंबर 2023च्या अधिवेशनात 1000 कोटी इतक्या रकमेची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली होती. त्यानुसार रुपये 350 कोटी इतका निधी हा संदर्भाधीन क्रमांक 8 नुसार संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्ष सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित सुद्धा करण्यात आला आहे. सदरचा निधी वितरित करताना संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कक्ष यांनी भारत निवडणूक आयोग यांच्या संदर्भाधीन 7/1/2007 रोजीच्या पत्रात व कार्यालय मुख्य चुनाव अधिकारी दिल्ली यांच्या 16/3/2024 रोजीच्या पत्रातील आदर्श आचारसंहितांच्या अनुषंगाने नमूद व अटी शर्तीचा भंग होणार नाही याची दक्षता सुद्धा घ्यायची सांगण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर मोदी आवास योजनेमध्ये अर्ज केला असेल तर आता लवकरच तुमचे अर्ज हे मंजूर केले जाणार आहे आणि तुमच्या खात्यावरती मोदी आवास योजनेचा पहिला हप्ता हा ट्रान्सफर केला जाणार आहे. जे जे लाभार्थी अर्ज मंजूर होतील त्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.